नमस्कार. शहापूर तालुक्यात संघर्ष पत्रकार संघ नेहमी अभ्यास दौरे काढत असून त्यामध्ये माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्याबरोबर मंत्रालय तसेच खासदार कपिल पाटील यांच्यासोबत दिल्ली अभ्यास दौरा, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कुठेही क्रीडा सामने असतील तरीही संघर्ष पत्रकार संघ हा नेहमी त्यामध्ये आपला सहभाग नोंदवत असतो. तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये संघर्ष पत्रकार संघाचे योगदान उल्लेखनीय आहे. कोणत्याही पत्रकारावर अन्याय झाल्यास संघर्ष पत्रकार संघ सर्वात अगोदर आपला सहभाग नोंदवत असतो. याचा काही पत्रकारांना अनुभवही आला असेल. पत्रकार निखिल वागळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा पहिला निषेध शहापूरमध्ये संघर्ष पत्रकार संघानं नोंदवला. तसेच वर्षातून एक वेळेस सर्व पत्रकारांना एकत्र घेऊन संघर्ष पत्रकार संघ हा स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करतो. रविवार दिनांक 10/3/2024 रोजी शहापूर तालुक्याचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, ज्यांना विकासाचे वारे असे म्हटले जाते, तसेच शहापूर शहराची शान विवेक नार्वेकर यांच्या हस्ते गोवा दौऱ्याला प्रस्थान करण्यात आले. यावेळेस गोवा अभ्यास दौऱ्यामध्ये सर्वप्रथम 14 ऑगस्ट 1992 साली स्थापन झालेल्या अष्टविनायक महड गणपतीच्या दर्शनानं दौऱ्याची सुरुवात करण्यात आली. शहापूर ते गोवा राज्य प्रवास, गोवा राज्य विधिमंडळ भेट, गोवा मंत्रालय भेट, गोवा राज्य पत्रकार संघ कार्यालय भेट, 12 मार्च पणजी येथील संग्रहालय, Baga beach, Calangute beach, secondary beach, Mangeshi मंदिर दर्शन, दूधसागर धबधबा, तर 13 मार्च गोवा ते शहापूर परतीचा प्रवास असे नियोजन करण्यात आले. या अभ्यास दौऱ्यामध्ये संघर्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष योगेश हजारे, तालुका अध्यक्ष रवींद्र सोनावळे, माजी तालुका अध्यक्ष दिलीप वरकुटे, जिल्हा सचिव अंकुश सातपुते, सोमनाथ शिर्के, संजय फरडे, निलेश विशे, अंकुश भोईर, विठ्ठल धारवणे, कुमार भोईर, अतुल भोईर, रवींद्र खाडे, गणेश वाघ इत्यादी संघर्ष पत्रकार संघाच्या सदस्यांनी कोकण गोवा अभ्यास दौऱ्यासाठी सहभाग नोंदवला. Bureau report, thetimesnews.